नमस्कार मित्रांनो, आज आपण नवेगाव राष्ट्रीय उद्यान जे आपल्या महाराष्ट्रात आहे तिथे जात आहोत. नवेगाव राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्राच्या गोंदिया जिल्ह्यातील राष्ट्रीय उद्यान आहे. या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना बावीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी झाली. उद्यानाचा मुख्य भाग हा डोंगराळ आहे. डोंगराच्या पायथ्याशी नवेगाव नावाचा एक गाव आहे, तळ्याने वेढलेला. आणि नवेगाव उद्यान हे मुख्यत्वे विविध प्रकारच्या पक्ष्यासाठी प्रसिद्ध आहे. या तळ्यात हिवाळ्यात हजारोंनी स्थलांतरित पक्षी येतात. इथे आपण रेल्वे गाडीने नागपूरवरून कोलकात्याच्या दिशेने राष्ट्रीय महामार्ग सहावर एकशे वीस किलोमीटर साकोली नावाचे गाव आहे आणि साकोलीवरून नवेगाव येथे जाण्यासाठी फाटा आहे. साधारणपणे तीस ते चाळीस किलोमीटर नवेगाव गाव नवेगाव उद्यान आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या साकोलीवरून नवेगावला जाणाऱ्या एस टी बसेससुद्धा उपलब्ध आहेत आणि या बसेसची फेरी हे दररोज दोन फेऱ्या होत असतात. शेवटी आपण नवेगाव बांधला पोहोचलेलो आहोत. नवेगाव बांधचं गेट, नवेगाव बांध पर्यटन स्थळ, ऑफिस सुद्धा आहे इथं नवेगाव बांधमधील. आणि आता आपण गेटमधून प्रवेश करणार आहोत. सुंदर असं निसर्गरम्य स्थळ आहे नवेगाव बांध. इथं छोटंसं गार्डन सुद्धा आहे. वाघ, रानगाय हे सुद्धा इथे आपल्याला दिसतात. आता आपण मुख्य गार्डनकडे जात आहोत. नवेगाव बांध येथील दृश्य, हा तो तलाव, हा तो डॅम आहे. हम्म, सुंदर. भरपूर पर्यटक इथे आपल्याला दिसत आहेत पाहायला. पर्यटक आलेले आहेत. पर्यटक आणि हे एक नवीन प्रकारचं फळ आपल्याला इथे पाहायला मिळते, आमरस नावाचा. आमरस नवीनच प्रकारचं फळ आहे. हा वनात मिळतो आपल्याला. याच्यापासून पचन क्रिया वगैरे सुधारण्यास मदत होते. शुगरवर खूप उपायकारी असा तो फळ आहे. असे पुष्कळसे गरीब लोक बिचारे इथं आपला उदरनिर्वाह करण्याकरता बसलेले असतात. सुंदर असं निसर्गरम्य स्थळ, झोका घेत असताना गार्डन आहे, पहाड्या आहेत, त्या पहाड्यांच्या मागे मोठाले वाघ असतात. सुंदर असं स्थळ आहे. खूप मोठं जलाशय आहे. पंचवीस माणूस पाणी इथं असेल खोल. इथचे मुख्य आकर्षण म्हणजे इथं येणारे पक्षी, मायग्रेशन, स्थलांतर करून इथं पक्षी हिवाळ्याच्या कालावधीमध्ये येत असतात. काही पक्षी फॉरेनमधून सुद्धा येत असतात. आपल्या भारतातून सुद्धा वेगवेगळ्या प्रदेशातून बरेचसे पक्षी इथं येतात, कारण की इथं खूप थंडावा असतो, पाण्याची सोय असते आणि त्यामुळे पक्षी इथं येत असतात. खूप मोठा तलाव असल्यामुळे इथं आपल्याला सूचना सुद्धा केलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. तलावात पाण्यात उतरणे, आंघोळ करणे असे प्रकार टाळा असं इथं स्पष्ट लिहिलेलं आहे. आणि लहान मुलांना एकटे सोडू नका हे सुद्धा आपल्याला इथं सूचना दिलेल्या आहेत, फार सूचना. आणि दुसरी महत्त्वाची सूचना आहे की तलावात तलावातील पाण्याजवळ जाऊ नये, दक्षता बाळगा, या प्रकारे सुद्धा सूचना इथं आपल्याला केलेली आहे. फार सुंदर असं <clears throat> निसर्गरम्य स्थळ आपल्याला या गोंदिया जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. आपल्याला सुद्धा जेव्हा जमेल तेव्हा नक्की इथे भेट द्या. फार सुंदर असं निसर्गरम्य स्थळ आहे. स्वच्छ असं पाणी आपल्याला इथं दिसत आहे. तिकडे पहाड्या आहेत, इथूनच जवळ एक इटियाडोह सुद्धा आहे.
इटियाडोह हा सुंदर एक स्थळ आहे. तर इथं पहाड आपल्याला सुद्धा दिसत आहेत. फार सुंदर असं स्थळ आपल्याला इथं, निसर्गरम्य स्थळ आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, आनंद घ्या निसर्गरम्य स्थळाचा. करोना कालावधीमध्ये तुम्ही इकडे तिकडे घराच्या बाहेर निघू शकत नसाल, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून एक सुंदर असं निसर्गरम्य स्थळ तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न मी इथं करीत आहे.
इथं उपहारगृहाची सोयसुद्धा उपलब्ध आहे आपल्याकरता. उपहारगृह, रेस्टॉरंट, जे कधी आलो आपण मुक्काम करण्याचा प्रसंग पडला, जेवणाचा प्रसंग पडला तर इथं आपण जेवण करू शकतो, थांबू शकतो. त्यानंतर आपण वळूया पुढच्या ग्रीन पार्क, उपहारगृह असं नाव आहे या उपहारगृहाचं. बालोद्यानाकडे वळूया आपण. गार्डन लहान मुलांकरता, बाल उद्यान नवेगाव बांध. पुष्कळसे पर्यटक इथं आपल्याला दिसत आहेत, लहान मुलं खेळत असताना, छान आनंद घेत असताना. आणि हा गार्डन सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. फार सुंदर असं नवेगाव बांधचं दृश्य आपल्याला इथं पाहायला मिळते. निसर्गरम्य स्थळ आहे एक प्रकारचं. आणि इथं गार्डन आपल्याला एक लहानसं गार्डन इथं दिसत आहे. आणि इथं मचान सुद्धा आहेत आणि त्या मचानावरून आपण सुंदर असं दृश्य बघू शकतो. मचान, मचानावरून तलावाचं सुंदर असं दृश्य आपण इथं बघू शकतो. आणि हा एक छोटा गार्डन इथं प्रेक्षकांकरता तयार केलेला आहे. त्यानंतर आपण बाल उद्यानाकडे जाऊया आता. बाल उद्यान लहान मुलांकरता.
तर मित्रांनो, आता आपण नवेगाव बांध बाल उद्यानामध्ये प्रवेश केलेला आहे. बाल उद्यान लहान मुलाकरता खेळण्याचं भरपूर असे इन्स्ट्रुमेंट इथं आपल्याला दिसत आहेत. झुले, घसरपट्ट्या इथं आपल्याला दिसत आहेत. फार सुंदर असं बाल उद्यान. घसरपट्टीचा आनंद घेत असताना लहान लहान मुलं, त्यासोबत झुला वगैरे असे भरपूर साहित्य इथं आपल्याला दिसत आहेत बाल उद्यानामध्ये. लहान मुलं आनंद घेत असताना ते घसरपट्टीवर जा आता. घसरपट्टी सुद्धा आहे. सुंदर झुले वगैरे इथं आपल्याला भरपूर दिसत आहे. फार सुंदर असं निसर्गरम्य स्थळ नवेगाव बांध. पर्यटक भरपूर आनंद घेत असताना. मित्रांनो, आता आपण शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचलेलो आहोत. फार सुंदर असं निसर्गरम्य स्थळ हे नवेगाव बांध आपण इथं बघितलेलं आहे. हॉटेलिंग, लहान लहान हॉटेल्स सुद्धा इथं आहेत आणि इथं एक बाग आहे आणि त्या बागेमध्ये जे पर्यटक येतात ते विसावा घेऊन भोजन वगैरे करतात. इथं शेवटी भोजन वगैरे बनवले जाते, भोजन वगैरेही करतात. असे सुंदर असं निसर्गरम्य स्थळ आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर नक्की एकदा या निसर्ग स्थळाला भेट द्या आणि इथे मी तुमची रजा घेत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.